नमस्कार मंडळी. कधी एकदा परीक्षा संपते आणि सुट्टी कधी लागते याच्या अनुभवाची उजळणी करूया. चला तर, शीर्षक आहे उन्हाळ्याची सुट्टी. परीक्षेच्या तयारीसाठी करावा लागतो आटापिटा. ती एकदा संपली की दिसतात गावाकडच्या वाटा. कधी एकदा परीक्षा संपते असं वाटे मला, कारण जायचं असतं मला मामाच्या गावाला. उन्हाळ्याच्या सुट्टीचं करायचं असतं प्लॅनिंग. मामाकडे आल्यानंतर सुरू होते नवी इनिंग. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खूप काही शिकायचं. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये खूप काही शिकायचं. मामीच्या हातचं रोज नवनवीन असतं खायचं. मामाचे बैल भारी हौशी अन गावश्या. मामाचे बैल भारी हौशी अन गावश्या. कैरी आणि आंब्याचा पाडायचा असतो फडशा. मामाच्या गावाला कृष्णा नदी वाहते. नदीमध्ये डुंबायला खूप मजा येते. उन्हाळ्याच्या सुट्टीत अभ्यास नाही करायचा. परीक्षेच्या निकालाचा विचार नाही करायचा. पप्पा आणि मम्मीचे लेक्चर खूप बोर करी. आजोबा आणि आजीच्या गोष्टी असतात भारी. शाळेतील अभ्यासाचे असते इथे वावडे. शाळेतील अभ्यासाचे असते इथे वावडे. म्हणूनच उन्हाळ्याची सुट्टी मज खूप खूप आवडे, मज खूप खूप आवडे. धन्यवाद.